पाकिस्तानची आर्थिक कोंडी करण्याच्या मार्गावर आहे, कारण दहशतवाद्यांना होणारी आर्थिक मदत ही आता ठप्प होणार आहे. दहशतवादी हल्ल्यांमुळे भारत आता अधिकच आक्रमक भूमिकेत गेलेला आहे.
भारताने आता पाकिस्तानची आर्थिक कोंडी करण्याचेही प्रयत्न चालवलेले आहेत. 2018 ते 2022 या कालावधीत पाकिस्तान FATF म्हणजे फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स च्या करड्या यादीत होत्या. ही जी FATF नावाची संस्था आहे ती वेगवेगळ्या देशांच्या फायनान्शियल इंटेलिजन्स युनिट त्यांच्या या संस्थांच्या सहकार्याने ही संस्था काम करते आणि त्याच्यात ते ते देश आपल्याकडच्या आर्थिक व्यवहारांची माहिती या संस्थेला कळवतात आणि त्याच्याद्वारे जे देश खास करून दहशतवादाला पाठिंबा देतात किंवा ज्याला अंमली पदार्थांच्या व्यवहारात ज्यांचा समावेश असतो त्यांना या करड्या यादीत टाकलं जातं. या यादीत जर त्यांचा समावेश झाला तर त्यांना आंतरराष्ट्रीय नाणेनिधी किंवा जागतिक बँक यांच्यासारख्या संस्थांकडून कर्ज मिळणं अवघड होतं.
पाकिस्तानचा FATFच्या ग्रे लिस्टमध्ये समावेश आहे. तर 2018 सालीच FATFच्या ग्रे लिस्टमध्ये पाकिस्तानला टाकण्यात आला होता. ऑक्टोबर 2022 पासून ग्रे लिस्टमधून पाकिस्तान बाहेर काढण्यात आलाय. तसंच आर्थिक मदत मिळणं आता यामुळे पाकिस्तानला कठीण जाणार आहे. इंटरनॅशनल मॉनिटरी फंडकडून मिळणारी आर्थिक मदत ही स्थगितीसाठी प्रयत्न करण्यात येतोय. तसंच IMF कडून पाकिस्तानला 7 बिलियन डॉलर्सचा निधी मिळतो आणि या निधीचा वापर दहशतवादी कारवायांसाठी होतो.